नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra video पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता एक ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार कापसाचा बाजारभाव पण किती? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की एक ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार कापसाचा बाजारभाव पण किती? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला. आज भारतवर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की आपल्याला एक ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव शंभर टक्के वाढताना दिसणार पण किती? ह्या पण कितीचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वजण व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता एक ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार कापसाचा भाव पण किती? ह्या पण कितीचा आता उत्तर घेऊयात की एक ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारात असं काय घडणार की ज्यामुळे एक ऑक्टोबर नंतर शंभर टक्के वाढणार कापसाचा भाव पण किती? बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर जो कापसाचा भाव सध्या दिसत आहे तर मित्रांनो मागच्या चार आठ दिवसात मोदी सरकारने कच्च्या खाद्यतेलाचं आयात शुल्क वीस टक्क्यांनी वाढवलं, तर याच्यामुळे कुठेतरी कापसाच्या भावाला आधार मिळाला. आणि मुख्य गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो की आता तुमचं म्हणणं असेल की सर या ठिकाणी सोया तेल म्हणा, पाम तेल म्हणा किंवा बाहेरून येणारं सूर्यफूल तेल याच्यावरचं आयात शुल्क वाढवलं, मग याचा आणि कापसाचा काय संबंध आहे? तर संबंध बघा कसा आहे की आता सोया तेलाचा बाजारभाव वाढला असं गृहीत धरा, तर याच्यामुळं कापसामधून काय काय निघते? कापूस आणि त्याचं बीज म्हणजे रुई आणि बीज निघते. या बीजातून काय होते मित्रांनो, सरकी पेंड एकीकडे निघते आणि सरकी तेल. तर मला सांगा मित्रांनो, आता या ठिकाणी सोया तेलाचा भाव वाढला की सरकी तेलाचा वाढणार, आणि सरकी तेलाचा भाव वाढला की सरकीचा भाव वाढणार, सरकीचा भाव वाढला की कापसाचा भाव वाढणार. म्हणून मागच्या चार आठ दिवसात कापसाचा बाजारभाव जो सात हजार ते साडेसात हजारच्या दरम्यान होता तो वाढून सात हजार दोनशे ते सात हजार आठशेच्या दरम्यान पोहोचला.
आणि लक्षात घ्या, ही तेजी एक ऑक्टोबर नंतर कायम आपल्याला दिसणार आहे, कारण जागतिक बाजारामध्ये आपल्याला ही तेजी कंटिन्यू होताना दिसणार आहे, कारण खालच्या स्तरावरून कापसाचा भाव सुधारताना दिसत आहे. दुसरी गोष्ट, जागतिक बाजारात कापसाचा भाव अत्यंत निच्चांकी स्तरावरती, इथून खाली तर काही जाणार नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की अमेरिकेमध्ये काय झाले की अर्धा टक्क्यानं तिथल्या फेडरल रिझर्व्ह बँकेनं काय केले, व्याजदरामध्ये कपात केले, म्हणजे कॅश फ्लो वाढणार. बघा मागच्या दोन तीन दिवसात शेअर मार्केट किती वाढले तर, आणि याचा परिणाम ॲग्री कमोडिटीजमध्ये होऊन कापसावरती सुद्धा सकारात्मक होणार. आणि आंतरराष्ट्रीय बाजारात आपल्याला एक ऑक्टोबरनंतर कापूस सुरुवातीला पंच्याहत्तर सेंट्स आणि त्यानंतर ऐंशी सेंट्सपर्यंत वाढताना दिसेल आणि याचा कुठेतरी एक पॉझिटिव्ह इम्पॅक्ट एक ऑक्टोबरनंतर देशात सुद्धा दिसेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, हे तर होईलच, पण यासोबत सोबत एक ऑक्टोबरनंतर जिनिंग या काही प्रमाणात सुरू व्हायला सुरुवात होतील आणि त्यामुळं काय होईल की कापसाची गरज त्या ठिकाणी पडेल आणि मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होईल. आणि हाच तो मूळ मुद्दा आहे की ज्यामुळे कापसाचा भाव एक ऑक्टोबर नंतर शंभर टक्के वाढणार. आणि म्हणून कापसाचा भाव एक ऑक्टोबर नंतर जो शंभर टक्के वाढणार त्यात किती तेजी येणार बरं, तर कापसाच्या भावामध्ये तुम्हाला सांगतो कमीत कमी दोन तीनशे तेजी व जास्तीत जास्त पाचशे तेजी येऊ शकते. म्हणून आरामशीर एक ऑक्टोबर नंतर कापसाचा भाव आठ हजार पार होऊ शकतो. आता कापसाची विक्री कधी करायची, आता हे आजच्या घडीला सांगणं कठीण आहे, पण येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगत राहील. त्यामुळे मित्रांनो, कापसाच्या भविष्यातील बाजारभावाची आगेकूच, जागतिक बाजारातील प्रत्येक माहिती व अपडेट आणि भविष्यातील बाजारभाव याबद्दल अचूक व अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. आता व्हिडिओ तर आवडलाय, लाईक घ्या करून, जास्तीत जास्त कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा आणि सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला तुम्ही ऑल करत नाहीत बरं का, एकदा करून घ्या, एवढीच आपणास विनंती, ज्यामुळे येणारा व्हिडिओ आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.